शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक पूर्व बैठकांचं सत्र. आमदार चंद्रकांत रघुवंशींचं गटनिहाय कार्यकर्त्यांना मोलाचं मार्गदर्शन. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीचा निवडणुकीचा पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटानं कंबर कसली. उमेदवारांची चाचपणी करण्यात येते. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार कार्यालयात दररोज बैठकांचं सत्र सुरू आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुका आगामी कालावधीत होऊ घातल्या. निवडणूक प्रक्रियेसाठी शासकीय यंत्रणा देखील सज्ज आहे. निवडणुकीचा कार्यक्रम कधीही जाहीर होऊ शकतो. त्या अनुषंगानं शिवसेना शिंदे गटानं कंबर कसले. अनेक जण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्यानं त्यांची चाचपणी शिवसेनेकडून करण्यात येते. आठवडाभरापासून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्या उपस्थितीत दररोज बैठकांचं सत्र सुरू आहे. नंदुरबार तालुक्यातील धानोरा, कोठली, नांदरखेडा, आष्टा, कोळदा, खोंडामळी, कोपरली, रनाळे, शनिमांडळ, पातोंडा गट आणि त्या अंतर्गत असलेल्या गणांची बैठक घेण्यात आली. या गटांमध्ये इच्छुकांची संख्या अधिकची दिसून येते. नेत्यांकडून कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यात येतात. यावेळी शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK Patil, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, माजी सभापती विक्रम वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, बाजार समिती चेअरमन दीपक मराठे, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.